नमस्कार मैत्रिणींनो, मी Nilam Kakulte Nilam Recipe and volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. दिवाळीची सुरुवात आपण शक्यतो शेवनेच करतो, त्यामुळे आज आपण कुरकुरीत लसुणी चटपटीत अशी महिनाभर टिकणारी शेव बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो सम्राटचे बेसन पीठ घेतलेले आहे. शेव बनवण्यासाठी शक्यतो पीठ घरच्या डाळीच्या पिठाचे नसावे, ती फक्त कडक बनते. 1 किलो बेसन पिठासाठी मी 125 ग्रॅम ओवा आणि 125 ग्रॅम जिरे असे प्रमाण घेतलेले आहे. डाळीचे पीठ वातूळ असल्यामुळे ओवा शक्यतो आपल्याला जास्तीच्याच घ्यायचे आहेत. आता ओवा आणि जिरे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगले बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे, कारण ओवा आणि जिरे जरी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतले तरी काही भाग हा जाडसरच राहून जातो. आपल्याला फक्त चाळून घेतलेला पिठासारखा बारीक झालेली पूड घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात याच्यातील बराचसा भाग हा जाडसर राहिलेला आहे. ही जाडसर पूड तुम्ही पुन्हा दळून घेऊ शकता किंवा रोजच्या वापरातील भाजींमध्ये सुद्धा वापरता येऊ शकते. आता चाळून घेतलेली ओवा आणि जिरे पूड एका डिशमध्ये काढून घेतली आणि त्याच मोठ्या भांड्यामध्ये मी शेव बनवण्याकरता 1 किलो पीठ टाकून घेतले, म्हणजेच आपल्या भांड्यांचा पसाराही कमी होईल. आता ह्या पिठामध्येच मी बारीक करून घेतलेली ओवा आणि जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचा हळद, हळदीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्यानंतर 3 चमचा लाल तिखट, कारण शेवमध्ये जर थोडेफार तिखट टाकले तर ती अजूनच चविष्ट बनते, त्यामुळे तुम्ही थोड्याफार कमी जास्त अंदाजानुसार तिखट वापरून घेऊ शकतात. त्यानंतर 3 छोटा चमचा चवीनुसार मीठसुद्धा वापरायचे आहे. या पिठामध्येच मी थोडासा खाण्याचा सोडासुद्धा वापरणार आहे. सोडा मी अंदाजे 1 छोटा अर्धा चमचा घेणार आहे. सोडा मी अगदी कमी वापरलेला आहे, कारण या पिठामध्ये आपल्याला तेलाचे मोहनसुद्धा टाकायचे आहे. हे सर्व साहित्य वापरून झाल्यावर आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कोरडेच पीठ चांगले चाळून घेतले की सर्व मिश्रण सर्व पिठामध्ये चांगले मिक्स होते. बेसन पीठ मी चाळून घेतलेले नाही, परंतु मसाले वापरल्यानंतर चांगले हाताने चोळून घेतले की कोरड्या पिठाच्या गाठीसुद्धा मोडून जातात. आता मी अंदाजे 3 तर 4 पळ्या तेल गरम करून घेतलेले होते आणि ते या कोरड्या पिठाला चांगले चोळून घेणार आहे.
तेल सर्व पिठामध्ये चांगले मिक्स झाले की वरून आपल्याला थोडे थोडे पाणी वापरून हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. बेसन पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी खूप जास्त लागत नाही, त्यामुळे अगदी थोडे थोडे पाणी वापरायचे आहे. बेसन पीठ हे खूप चिकट असते आणि ते हाताला चिकटते, त्यामुळे पीठ भिजवताना भांडे हे थोडेसे मोठ्या आकाराचे घ्यायचे आहे, त्यामुळे पीठ भिजवणे सोपे जाते. तुम्ही बघू शकतात आपल्याला अशा प्रकारे सुरुवातीला ह्या कंटेनमध्ये पीठ भिजवायचे आहे. पीठ भिजवल्यानंतर सुद्धा मी अजून 2 पळ्या तेल अंदाजे वापरणार आहे. हे तेलसुद्धा आपल्याला गरम करूनच वापरायचे आहे, म्हणजेच आपली शेव कडक न होता कुरकुरीत होईल. आता हे भिजून घेतलेले पीठ मी पुन्हा 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवणार आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 20-25 लसणाच्या पाकळ्या घेऊन बारीक पेस्ट करून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर ही पेस्ट आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. लसूण दळण्यासाठी आपण पाण्याचा वापर केलेला होता, त्यामुळे आपल्याला फक्त लसूणचे चाळून घेतलेले पाणीच वापरायचे आहे आणि जाडसर लसूणची पेस्ट आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवल्यामुळे पीठ घट्टसर झालेले होते आणि आता लसूणचे पाणी टाकून चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात शेव बनवण्यासाठी आपल्याला ह्या कंटेनमध्ये हे पीठ भिजवायचे आहे. आता मी शेव बनवण्यासाठी जो सोरा वापरणार आहे त्या सोऱ्यामध्ये पीठ भरून घेणार आहे. बेसन पीठ खूपच चिवट असते, त्यामुळे हाताला बेसन पीठ हे लटकलेलेच राहील, त्याची चिंता न करता कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये अगदी गोल गोल आकारात आपल्याला ही शेव तयार करून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, शेव करण्यासाठी आपल्याला तेल हे कडकडीत गरमच वापरायचे आहे, कारण पिठामध्ये पाण्याचे टेक्स्चर हे भरपूर प्रमाणात असते आणि तेलामध्ये शेव पडली तर तेल हे मध्यम आचेचे होते. शेव टाकल्यानंतर तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण बाजू पलटून घ्यायची आहे. बाजू पलटल्यानंतर अगदी 1-1.5 मिनिटांमध्येच आपली दुसरी बाजूसुद्धा तळून तयार होते. तयार करून घेतलेली शेव दोन्ही बाजूंना धरून तेलाचा चांगला निचरा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात शेव आपली अजिबातच तेलकट झालेली नाही. पहिल्याप्रमाणेच दुसऱ्यांदाही तेलामध्ये बुडेल या पद्धतीने शेव तयार करून घ्यायची आहे. ही शेव मी इलेक्ट्रिक शेगडीवर तयार केलेली आहे, त्यामुळे गॅस कमी जास्त करण्याचा प्रश्नच उरत नाही. तेल अगदी कडकडीत गरम आहे, परंतु शेव टाकल्यानंतर ते आपोआप गार होते.
अशाच पद्धतीने मी सर्वच शेव तयार करून घेणार आहे. शेवची एक चक्की तळण्यासाठी आपल्याला जेमतेम 2 ते 3 मिनिटे लागतात. अगदी झटपट अशी आपली शेव तयार झालेली आहे. शेव बनवण्यासाठी फक्त पीठ भिजवायलाच आपल्याला वेळ लागतो, त्यापेक्षा कमी वेळात आपली शेव तयार होते. अगदी दिसायलाही छान, कुरकुरीत, लसुणी आणि अजिबातच तेलकट न झालेली महिनाभर टिकण्यासाठी आपली शेव ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, हाताने मोडून पाहिले तर अगदी कुरकुरीत झालेले आहे हे दिसतेच आहे. रंगही अप्रतिम आणि हातात घेतली तर अजूनच गोल आकाराची छान दिसत आहे. तुम्ही ह्या दिवाळीमध्ये बाहेरून कुठूनही शेव न आणता माझ्या पद्धतीने अगदी झटपट अशी साध्या सोप्या पद्धतीने नक्कीच करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे धन्यवाद.